प्रेक्षकांनो, राणी मी होणार या मालिकेचा पाच जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात आणि आज त्यांनी तेराच मिनिटाचा दाखवला आहे भाग, त्यामुळे हा रिव्ह्यू जरा छोटा झाला आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय मल्हार मीरावरती चिडलाय. त्याने कसंबसं मीराला एअरपोर्टवर जायच्या आधी गाठलंय. मीरा म्हणते, असं काय करतोस रे मल्हार, मी जर असं केलं नसतं तर आपलं घर आपलं घर गहाणच पडलं असतं ना त्या कोको मॅडमकडे, आणि बाबाचं आणि तुझं नातं बिघडलं असतं ते वेगळं. मल्हार म्हणतो, मीरा तू विचार तरी कसा केला, मी तुझ्याशिवाय राहू शकेन का? मीरा आता पटकन गुलाबाचं फूल देते मल्हारला आणि म्हणते, मल्हार I love you, माझं पण तुझ्यावर तेवढंच प्रेम आहे रे. आणि हे दोघंही एकमेकांना मिठी मारतात. अंत भला तो सब भला. तेवढ्यात आता लीलाचा फोन आलाय मल्हारला. लीला म्हणतोय, मल्हार तू कुठे आहेस, मीरा भेटली का तुला? तेव्हा मल्हार त्याला म्हणतो, हो भेटली आहे. मल्हार आता लीला म्हणतो, मल्हार तू लवकर ये, अरे त्या बाईने आपल्या घरावर पुन्हा कब्जा केलाय रे, बाहेर फेकतीये सामान. मल्हार फोन ठेवतो, त्याला म्हणतो येतोच मी, आणि मीराला सांगतोय, मीरा आपल्याला लवकर जावं लागेल घरी. आता घरी येऊन बघतो तर काय, घरामध्ये सगळा तमाशा, सगळं सामान बांधलेलं, सगळे टेन्शनमध्ये. आता लीला पण रडतोय. आता मल्हारला कळे ना करावं तर काय करावं. इकडे ही कोकोबाई म्हणत असते, चला लवकर लवकर सगळं सामान बाहेर काढा, या वसईकरांची एक काडी पण नको आहे मला या घरामध्ये. आता तेवढ्यात अनुष्का का अनुजा, मला यांचं नाव परफेक्टली माहीत नाही आहे, पण त्या आल्यात आणि कोकोला बघून खूप चिडतात आणि म्हणतात, काय गं दोन दिवस मी बाहेर काय गेले, तू खूपच तमाशा लावलायस. कोको म्हणते, मीरा मल्हारने कर्ज घेतलंय माझ्याकडनं पंचवीस लाखाचं. तेव्हा आता ह्या मॅडम पंचवीस लाखाचा चेक तिच्या तोंडावर फेकतात आणि म्हणतात, हे घे तुझे पैसे, मीरा आणि मल्हार आता तुझ्या कर्जात नाहीये आणि यापुढे मल्हारचे चांगले दिवस सुरू होणार आहेत, तो लवकरच तुझ्या सलोनला टेक ओव्हर करणार आहे, त्यामुळे तू आता पुन्हा त्यांच्या आयुष्यात यायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाहीये कोको, is that clear? आता कोकोला खूप राग येतोय आणि कोको आता जाताना म्हणते, पण ते त्यांच्या आयुष्यात कधीच सक्सेसफुल होणार नाहीत, तुला काय वाटतं ते खूपच पुढे जातील, तो कधीच पुढे जाणार नाही. या मॅडम म्हणतात की त्याचा तुझ्याशी काहीही संबंध नाही आहे, तुला काय करायचं आहे त्याच्याशी, मला नाही वाटत तुला काही घेणं देणं असेल त्याच्याशी, तुला तुझे पैसे मिळाले ना बस, तर मग चल चालती हो इथून आता. आणि कोको तिथून निघून जाते. मीरा खूप कृतज्ञतेने त्या मॅडमकडे बघत असते आणि त्या अनुजा का अनुष्का मॅम कोण आहेत त्या तिच्याकडे बघत असतात. तर आता इकडे लीला मल्हारला मिठी मारतो आणि म्हणतो, मल्हार शेवटी तुझ्या सलोनच्याच पैशाने आपलं घर वाचलं बरं का. <laughs> नेमके आजी आणि बाबा गायब आहेत बरं का प्रेक्षकांनो इथे. आता मल्हार स्माईल करतो आणि आता या मॅडमला पण thank you म्हणतो. आता अनुष्का मॅम का अनुजा मॅम त्या म्हणतात, हे बघ मल्हार, आता आपल्याला खूप कामं करायची आहेत, तुमचं नवीन सोल सलोन त्यासाठी सगळी सगळी मेहनत तुम्हाला घ्यायची आहे. My dear Mira, तुला सुद्धा आता मल्हारसोबत जोमाने काम करायचे, म्हणजे या दोघांना मोटिवेट करत असतात त्या. मल्हार त्यांना म्हणतो, thank you so much ma'am, तुमच्यामुळे आज आमचं घर वाचलंय. मग आता त्या मॅम पण निघून गेल्या, सगळं एकदम झटपट दाखवलंय त्यांनी. आता लीला एक मापटा आणतो आणि या मी मीरासाठी आणि म्हणतो, उंबरठा ओलांडून आत ये मीरा. आणि आता तिच्या सासूबाई औक्षणाची ताट आणतात. आता मीरा म्हणते आई याची काय गरज आहे. मीराच्या सासूबाई म्हणतात अगं असं कसं, एवढी चांगली लक्ष्मी नशीबवान लोकांनाच मिळते बरं मीरा, इतकी चांगली सून आहे माझी, तिला काय असं घरात येऊ देऊ का. तर आता मीराचं औक्षण करतात त्या प्रॉपर. आता तुम्हाला वाटलंच असेल ना की वैशूचं काय झालं आहे आहे वैशूबाई बागेच उभी आहे. हं, नेहमीप्रमाणे तिला प्रचंड जेलसी होतीये. आता हे सगळे फ्रेंड्स मल्हारचे म्हणतात ए मल्हार नाव घेणार आहे, तर मल्हारने खूप छान नाव घेतलं. कधी एकेकाळी सत्यवानाचे प्राण सावित्रीने आणले होते यमाकडून, माझ्या आवडीची भेटवस्तू मिळाली आहे मला माझ्या प्रिय मीराकडून. छान होता उखाणा, सगळेजण क्लॅप करतात. आता मीराला म्हणतात सगळेजण की तूही उखाणा घे आणि मीराने खूप सुंदर उखाणा घेतलाय बरं. मीरा उखाणा घेते की वसईकराच्या घरातली सगळी माणसं आहेत खणखणीत नाणी, मल्हार झालाय माझा राजा आणि मी त्याची राणी, असं म्हणून दोघांनी पण मापटं ओलांडलंय आणि आता तिचा गृहप्रवेश झाला. आता हे सगळे मित्र निरोप घेतात, त्यांना खूप उशीर झालेला असतो म्हणून मल्हार म्हणतो परत या रे. आता ते सगळे गेल्यानंतर मात्र आता आलाय वैशूचा नंबर. वैशू आतमध्ये येत असते तेव्हा लीला तिला म्हणतो थांब वैशू थांब जरा. आणि आता त्याने त्या मापट्याजवळचे सगळे काही जे तांदूळ असतात ना त्या मापट्यात भरलेत आणि आता दरवाजा समोर असा उभा राहतोय आणि म्हणतोय चल आता घराच्या बाहेर व्हायचं. आता ही म्हणते अहो असं काय करताय, आणि त्या लीलाने चक्क दरवाजा लावून घेतला या वैशूच्या तोंडावर. मीरा, मल्हार आणि त्या मल्हारची आई ते सगळेच जण म्हणत असतात अरे लीला असं काय करतोयस तू. पण आता लीला मात्र डायरेक्ट त्यांनी वकिलाशी बोलताना दाखवलाय, त्याच्या रूममध्ये तो बोलतोय वकील साहेब लवकरात लवकर पेपर तयार करा, माझा निर्णय पक्का आहे, मला घटस्फोट हवा आहे म्हणजे हवा आहे. आता फोन ठेवल्यावर या ती आई म्हणते त्याची अरे असं काय करतोय तू, वेड्यासारखं का वागतोयस, असं कोणी घटस्फोट देतं का बायकोला. लीला म्हणतो आई माझं ठरलंय, तुम्हाला सगळ्यांना चांगलंच माहिती आहे ती वैशू कशी बाई येते, मी तिच्याशी संसार करू शकत नाही. आता मल्हारला म्हणतात त्या अरे मल्हार तू तरी समजव ना लीलाला. मल्हार काहीच बोलत नाही. आता लीला म्हणतो तो काय बोलणार, त्याला माहिती आहे माझा निर्णय अगदी व्यवस्थित आहे आणि अगदी विचारपूर्वक करून घेतलेला निर्णय आहे, आई प्लीज मला यावर चर्चा करायची नाही आहे असं म्हणून लीला निघून गेल्या. आता ही त्या तुळशी वृंदावनाजवळच रडत बसली आहे वैशू आणि तेवढ्यात आता तिचे कैवारी आलेत म्हणजे सासरे बुवा आणि आजी सासूबाई. आजी सासूबाई म्हणतात अगं वैशू उठ बरं, असं कोणी रडतं का उंबरठ्याजवळ, उठ बाई उठ. आता त्या तिचे सासरे पण म्हणतात चल बाई घरात चल वैशू, काय आहे असं कोणी रडतं का. आता ती वैशू लगेच घरात येत असते. आता लीला तिथे येतो आणि म्हणतो थांब, तुला सांगितलं ना मी, चल चल घराच्या बाहेर हो. आजी म्हणतात वैशू बघते मी तुला कोण रोखतंय ते, चल आतमध्ये. आता वैशू पुन्हा आत जात असते तेव्हा लीला म्हणतो मी मी रोखणार आहे तिला, चल बाहेर हो वैशू, तुला कळत नाही का एकदा सांगितलेलं, बाहेरचा रस्ता कळत नाही का तुला. आजी म्हणतात काय हे, काय रे लीला, तू कोण आहेस तिला घराच्या बाहेर काढणारा, तुझी बायको आहे ना ती. आता हा लीला म्हणतो मी तिचा नवरा आहे आणि त्याच अधिकाराने बोलतोय, चल चालती हो वैशू इथून, मला या बाईचं तोंड सुद्धा बघायची इच्छा नाहीये. आता वैशू पुन्हा रडायला लागते. मग या आजी म्हणतात बघितलं का, बघितलं का रे. आता त्या मल्हारच्या बाबांना म्हणतात त्या कसा कसा उलटून बोलतोय मोठ्यांशी, असं अपमानास्पद कधी बोलत नव्हता माझा लीला. फारच अक्कल आली आहे याला आता. नाही, हे सगळं कधीच आधी आपल्या घरात नव्हतं. या मीरामुळे आपल्या घरात हे असं उद्धटपणाचं बोलणं सुरू झालंय. माझा लीला असं कधीच बोलत नव्हता मोठ्या माणसाशी, या मीरामुळे सगळं झालंय. बघितलं का, ही मीरा आपल्या वसईकरांना एक एक करून तोडणारे, आपली माणसं तोडणारे ही पोरगी. नेहमीप्रमाणे आजीनी सगळ्याचं खापर मीरावरच टाकलंय. एवढंच नाही तर वैशूला घराबाहेर काढायचं कारस्थान मीरानेच केलंय असाही आरोप लावलाय. इथेच त्यांनी हा भाग आज पूर्ण केलाय. आता ही वैशू आणि तिचा नवरा म्हणजे लीला एकमेकांकडे असं रागाने बघताय. तर हा भाग संपलाय आज. पुढे आपण बघणार आहोत ही वैशू काही सुधारली नाहीये, तिने रॉकेल आणलंय आणि आता त्या पार्लरवर अशी टाकत असते. आता तेवढ्या तिथे मीरा येते आणि म्हणते, काय झालं वहिनी, खूप त्रास होतोय ना पार्लरला बघून, तुम्हाला जाळायचं आहे का पार्लर, हे घ्या माचीस. आणि मीराने जवळपास ते माचीस असं तिच्या समोर धरलंय. प्रेक्षकांनो, तुम्हाला रिव्ह्यू ऐकायला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका हा माझ्या चॅनलला. काय वाटतं तुम्हाला, लीलाचा निर्णय योग्य आहे का? आणि आता या आजीची आणि ह्या वैशूची ईर्ष्या ही मीरा कशी कमी कमी करेल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी ऐकत राहा राणी मी होणार या मालिकेचे राहिलेले रिव्ह्यू आपल्या चॅनलवरती Anagha with Storyवर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज हो प्रेक्षकांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा माझ्या कामाची पोचपावती मला मिळते असं म्हणायला हरकत नाहीये. So please subscribe my channel and enjoy my reviews. धन्यवाद.